मावशी येणार आहे ना? काय घ्यायचे? काय? सुरुवात करा, घेईन मी. काय घ्यायचे? फक्त बघा आणि पुढे चला बरं का, एवढंच करा. इथं मावशी येताना घ्यायचं नाही, मावशी नाही घेणार, घेईन ना. ना काय घ्यायचं? हा, चला सावकाश पहिले. मयुरेश मंदिर. नाही जायच्या. पोपट बघ, पोपट आहे ना, पोपट बघ, बघ नाही. उंदीर मामा आहे का ह्याच्यात? बघितलं का लाडूबाई? हा, कसलं भारी छान असा परिसर. येऊ संपली दुकान. खाय नाही घ्यायचं ना? काय घेऊ? ते आहे ना पण घरी घ्यायचीच का? हा,
काय घ्यायचं नाही तुम्ही काय बघत आहे?
पाकिट आहे नुसतं. कितीला आहे?
ते 50ला येणार.
तो कानातलं घालायचं काय? गार हवा कानात का घाली ती का तू? हा, टोपी तरी घाली ती का? तो मोठ्यांना पर्स आहे, आपण घेऊ. झालं मोरगावचं दर्शन. आता पुढं कुठं ग? सिद्धटेकचं झालं, आता मोरगावचं, नंतर रांजणगावचं, नंतर येईल पूर्ण असं. चला मग आता भेटू पुढल्या गणपतीला. बाय. चाललो गाडी. हे तोरण नाही, हे तर हे आहे. अरे ना आपलं प्लास्टिकचं. हा
ओरिजिनल तिथं वाळून.
हा का?
कोणतं फुल आहे ते?
तडतडी म्हण.
तडतडी का? हो, तडतडीचं नवीनच आहे ते.
वर्ष दीड वर्ष आहे असे.
हम्म.